नाव ना खाऊंगा ना खाने दूंगा, जो सबसे ज्यादा खाएंगा उसको ईडी का धाक देके भाजप में लूंगा.
त्याच्या पुढचं माझं म्हणणं आहे की आजपर्यंतच्या भाषणात आत्ताच्या ह्या निवडणुकीत मी एकदा तरी काढला का विषय? मग काय ह्यांना खाजून अवधान यायला लागले? बरं, माझ्या वडिलाची हत्या झाली ही काय खोटी गोष्ट आहे का?
आता पुढचं ऐका. ए ऊन तर लाग नाही की बघा कशी खट बारदाना आहे उग.
कशामुळे झाली?
थांबा थांबा,
बरं, त्याचा केसचा निकाल त्या ठिकाणी कारवाई चालू आहे त्या केसची.
आता पुढं
तो एन सी पी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है.
माझं असं म्हणणं आहे, काल देवेंद्र फडणवीस स्वतः स्वतः छकडा मंत्री आहे, या दोघांनी माझं जाहीर आव्हान आहे की हे राजेसाहेबाच्या हत्येचं प्रकरण शेवटच्या टप्प्यात आहे, तुम्ही गृहमंत्री आहेत, फास्ट ट्रॅक कोर्टाकडे तुम्ही त्या प्रकरण एक महिन्यात निकाल लावा म्हणा, तुमच्या हातात सगळी यंत्रणा आहे, का देत नाहीत?
महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट भी बहुत लंबी है.
त्यांना माहिती आहे दोषी सापडणार आहे म्हणून. रोज तारखा वाढवून घेतल्या जात आहेत, रोज काही ना काहीतरी कारण दिलं जातंय.
कशी जग मग कुठे गेला घोटाळा? माय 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 कुठे गेला?
आणि दोन हजार सहा पासून आज दोन हजार चोवीस उजाडले, फक्त प्रकरण वाढवायचं काम होतंय.
बघा गंमत, सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप असलेले अजित पवार त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर त्यांच्याच मंत्रिमंडळात कोण उपमुख्यमंत्री आणि खातं कोणचं?
आता सरकारी यंत्रणा तुमच्या बाबतीत आहे, तुमचं सरकार आहे, सगळं तुमच्या ताब्यात आहे, केंद्रातलं बी राज्यातलं बी. माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही तुमची यंत्रणा वापरून.
अर्थ खातं. म्हणले ह्यांना खायचं सगळ्यात चांगलं माहिती आहे, ह्यांनाच द्या. आणि ह्याच्या विरुद्ध अरविंद केजरीवाल, ज्याच्यावर एक रुपयाचा आरोप अजून सिद्ध झाला नाही, मुख्यमंत्री असताना कुठे आहे? का फक्त ह्यांच्या विरोधात आहे. मग ही खाणे खाऊंगा ना खाणे दूंगा खरं आहे का हो? खरं आहे का? हसन मुश्रीफ, नवाब मलिक, प्रफुल्ल पटेल शिन त्या ठिकाणी अजित पवाराच्या गटात गेल्या गेल्या सगळ्या ईडीच्या चौकशा. प्रताप सरनाईक, भावनाताई गवळी नाही, अरे हाणलेलं गबाळ वाचलं तीच मोठी गोष्ट आहे, पण ह्यांच्या चौकशा मग ही बरोबर आहे का हो? आता पुढचं थांबा, आता शिक तरी एवढं झालंय, आता पुढची गंमत खरी आहे. सत्तर हजार कोटीचा घोटाळा काय करायला ते बघ,
पेट्रोल दोन हजार चौदा साली छप्पन रुपये होतं, त्र्याण्णव रुपये झाले. कोणी केले? भाजपने केले. अच्छे दिन आले का? नाही. सिमेंट एकशे पंच्याण्णव रुपये होतं दोन हजार चौदाला, आता आहे चारशे दहा रुपये आहे का नाही? मग कुणी वाढवलं? भाजपाने वाढवलं. अच्छे दिन आले का? नाही. स्टील छत्तीस हजार रुपये टन होतं, आता स्टील झालं साठ हजार रुपये टन. घ्या अच्छे दिन. हा, कमळाबाई, कमळाबाई घ्या कमळा.
कसं वाटलं भाषण?
आता ही लोक सगळी मिळून आपल्याला असं समजायलेत का आपण धोत्रावर इन करताव, म्हणजे आपल्याला काय अकल नाही, काय कळतंय ते ह्यांनाच कळतंय. काय करावं लागेल मामा ह्यांचं? जमल का सोडून ह्यांना? ह्यांचा हिशोब करावा लागेल. हा, आणि ते करणार आहे, होणार आहे. आता उद्याच आहे. मला मोदी साहेबाला एवढंच म्हणायचे, तीस तारखेला आलाव का शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं का नाही, महागाई कमी झाली का नाही, आणि आमच्या सगळ्या तरुण मित्रमंडळाला दोन कोट्या वर्षाच्या नोकऱ्या भेटल्या का नाही. कारण आता ह्यांची भगवे कपडे घालून साधूच साधू म्हणून फिरायची पाळी आली. ह्यांची पाहुणं सुद्धा येईना, भाकर टेकना कोण. हा, निघा काटा निघाला यांचा. तुमची झाली तीच नशिबानं, आम्ही अशीच आहो. बम भोले. दोन लाख नोकऱ्या मिळणारा वेदांता फॉक्सकॉन पुण्याला आलता, कुणी नेला हो गुजरातला? दोन लाख नोकऱ्या कुणाच्या बुडाल्या? त्यांनी सांगायला पाहिजे का नाही? मोठं गप्पा हाणू नका म्हणावं. एवढ्या चार गोष्टीची जी वायदे केलते त्याच्या आम्हाला उत्तर द्या.